नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या भागामध्ये आपण प्रशिक्षणाचे काय फायदे आहेत आणि शिक्षितपेक्षा प्रशिक्षित व्यक्तीला नोकरी देताना प्राधान्य देणं अतिशय गरजेचं आहे, या विषयावर मी बोलणार आहे. काही जण शिक्षण घेत आहेत, म्हणजे माहिती घेत आहेत आणि ती माहिती प्रत्यक्ष जीवनात कशी अंमलात आणायचं याचं ज्ञान हे प्रशिक्षणातून मिळत असतं. म्हणून शासनाने नोकऱ्या देत असताना, स्वयंरोजगार देत अस रोजगार देत असताना किंवा कुठलाही उद्योग आणि व्यापारासाठी कर्जसुद्धा देत असताना ह्या प्रशिक्षणाला महत्त्व देणं अतिशय गरजेचं आहे. आता आजच्या भागामध्ये मी आपल्याला सांगणार आहे प्रशिक्षणाचे काय फायदे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा युवक युवती त्यांचे शिक्षण संपलेलं आहे, ते प्रशिक्षण आता जे घेत आहेत त्या प्रशिक्षणामुळे त्यांना जे काही फायदे हो होत आहेत, प्रशिक्षण कालावधीमध्ये जो अनुभव समृद्धता येत आहे, त्यांना जे प्रात्यक्षिक ज्ञान मिळत आहे, असे विद्यार्थी विद्यार्थिनी नोकरी देत मध्ये जर आले तर केवळ थेरी नॉलेजपेक्षा हे कधीही अधिक उपकारक ठरू शकतात. ते कसे या संदर्भात आज मी आपल्यासमोर बोलतोय. आता उदाहरण एक उदाहरण आपल्याला मी देतो. एखाद्या विद्यार्थ्याने कशा पद्धतीनं पोहणं गरजेचं आहे आणि पोह कसं प पोहण्याची प्रक्रिया काय असते याच्या या संदर्भामध्ये मोठे मोठे ग्रंथ वाचले ग्रंथ वाचले त्याचबरोबर त्यांनी परीक्षा पण दिली, पुस्तक वाचून परीक्षेमध्ये मेरिट आले आणि पण त्यांनी कधीही पाण्यात सुद्धा विहिरीत, तलावात, नदीत कुठेही त्यांनी पोहण्यासाठी प्रवेशच केला नाही. एक काय असे काही विद्यार्थी आहेत. आणि काही विद्यार्थ्यांनी नदी, तलाव सगळीकडे पोहून तरबेज झालेले आहेत. प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांनी. प्रशिक्षणातून त्यांना प्रशिक्षणातून ते तरबेजता आलेली आहे. पोहण्याचं प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे प्रत्यक्षात. ज्ञानाचं म्हणजे माहितीची माहितीचे प्रत्यक्ष अनुभव हा प्रशिक्षणाचा भाग आहे. तर मग आता समजा आता पोहण्याचं शिक्षण देण्यासाठी नोकरी द्यायची आहे समजा, तिथं प्रशिक्षक नेमवायचे आहे समजा, एखाद्या पोहण्याची सं पोहण्याचं पोहण्या पोहणं शिकवण्याची एखादी संस्था आहे, त्या संस्थेमध्ये शंभरपैकी शंभर मार्क घेणाऱ्या पुस्तक वाचून परीक्षेमध्ये त्यांना नोकरी देणार का, जो सगळ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेऊन पोहायला तरबेज झालेला आहे आणि तो स्वतः तरबेज झाला आहे आणि तो इतरांना पण त आता जे काही त्या संस्थेमध्ये पोहण्याचं शिक्षण घेण्यासाठी पोरं येणार आहेत त्या ठिकाणी त्यांना शिक्षण देण्यासाठी कोणाला निवडणार आहात? म्हणून हे लक्षात ठेवलं पाहिजे, थेरी नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेज. जर प्रॅक्टिकल नॉलेजला प्राधान्य आपल्या देशात देण्याची जर प्रक्रिया गतिमान झाली तर तुम्हाला सांगतो या देशाची उज्ज्वल भवितव्य वाढते. कारण मी हे काही हा मुद्दा यासाठी मांड मांडतोय, एका विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की आम्ही परीक्षा द्यायलो, परीक्षेत पास व्हायलो, बारा बारा तास अभ्यास करायलो आणि तुम्ही असं म्हणताय की या प्रशिक्षणार्थीमधून त्यांना नोकरी दिली पाहिजे. अरे बाबांनो, नोकरी देत असताना शासन पहिल्यांदा तुझे क्वालिफिकेशन मिळवलेलं आहे त्या क्वालिफिकेशनच्या विद्यार्थ्यांनी जर प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याला प्राधान्य देऊन जर नोकरी देत असेल तर त्यात अडचण काय? लक्षात आलं का? आता उदाहरणार्थ मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मिनिमम क्वालिफिकेशन तर या घ्यावंच लागेल ना, ते क्वालिफिकेशन तर असणं शासन चेक करणारच आहे. त्याबरोबरच त्यांना प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की सगळ्यांना प्रशिक्षण कंपल्सरी करा. प्रशिक्षण हे देऊनच कुठली नोकरी द्या, कारण प्रशिक्षणातून अनेक फायदे होतात. कारण थेरी वेगळं आणि प्रॅक्टिकल वेगळं याचं उदाहरण मी पोहण्याच्या उदाहरणाहून दिलेलं आहे. त्या प्रशिक्षणामध्ये काय घडलं पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. संपूर्ण अर्ज करण्यापासून ते रिटायरमेंटच्या प्रक्रियेपर्यंतची चा अर्ज, म्हणजे रिटायरमेंटची फाईल करेपर्यंत त्याला प्रत्यक्ष माहिती तिथे दि-, दि-, दिली पाहिजे. रजा कशा असतात, रजा किती घ्यायला पाहिजे, रजा, रजेचा फॉर्मॅट काय असतो, इथपासून तुम्हाला दिलेलं काम कशा पद्धतीनं तुम्ही करताय त्याच्यामध्ये त्याचं प्रावीण्य करू-, करून घेतलं पाहिजे. त्याला त्याचं माहितीच नसेल तर तो काय ज्ञान देणार आहे, तो काय स-, समृद्धता देणार आहे समाजाला. तर याच्यामुळे त्याला जर ज्ञानाची आणि कौशल्याची समृद्धी वाढते प्रशिक्षणामुळे, ज्ञानाची आणि कौशल्याची समृद्धी वाढते, त्याचा आत्मविश्वास वाढतो, त्याचा आत्मविश्वास वाढतो. समजा भाषण करण्यासाठी त्याला नोकरी द्यायची समजा, आणि त्याने भाषण करावं असे खूप पुस्तक वाचलेत, पण प्रत्यक्ष स्टेजवर जाताना थरथर थर करत असेल तर फायदा नाही ना. मग ते प्रशिक्षणातून त्यांना तयार होईल ना, मग तो चांगलं भाषण करत असेल तर त्याला भाषण करण्याच्या क्षेत्रातली नोकरी द्या ना. म्हणून आता मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी, त्यांची मागणी आहे की आम्हाला दहा टक्के आरक्षण ठेवा त्याच्यामध्ये. मी तर म्हणेल दहा टक्के कशासाठी? कोणत्याही नोकरीसाठी हे मुख्यमंत्री प्र-, <clears throat> ज्या प्रशिक्षण लागते ते प्रशिक्षण ज्यांनी ज्यांनी घेतलेलं आहे त्या प्रशिक्षणातून मग तुम्ही जितक्या जागा निघणार आहेत त्या जागेसाठी विद्यार्थी उपलब्ध करा. आणि एकंदरीत मनुष्यबळाची आवश्यकता लक्षात घेतली आणि सध्याचं जे मनुष्यबळ शासनाच्या नोकरीमध्ये आहे ते अतिशय तुटपुंज आहे. ही गोष्ट आपण लक्षात, अनेक नवे पदं भरण्याची गरज आहे, अनेक नव्या पदाची निर्मिती करण्याची गरज आहे. आणि मी म्हणेल की असे नवीन नवीन पदं सुद्धा या प्रशिक्षणार्थीतून निर्माण झाले पाहिजे.
आता काही जणांना यासाठी मी तुम्हाला सांगतो, आत्मविश्वास वाढतो, कामामध्ये अचूकता येते प्रशिक्षण घेतल्यामुळं. आणि कामात अचूकता आली, आत्मविश्वास आली की गती पण कामाची वाढते आणि गती वाढली की त्या त्या क्षेत्रातल्या क्षेत्राची, ज्या क्षेत्रात हे युवक प्रशिक्षित युवक आहेत त्याची प्रगती वाढते. कुशल मनुष्यबळ आणि अकुशल मनुष्यबळ जे आहे, अकुशल मनुष्यबळाला कुशल मनुष्यबळ करण्यासाठी प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. कामाची गुणवत्ता वाढते प्रशिक्षित व्यक्तीच्या आणि परिणामकारकताही वाढते. ते रिझल्ट ओरिएंटेड काम जे आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळं या ठिकाणी जे प्रशिक्षण देत असताना मानवी संबंधाचं देखील प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि मानवी संबंध अतिशय महत्त्वाची गरज आहे नोकरीच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याचंही प्रशिक्षण दिलं पाहिजे. कम्युनिकेशन स्किल शिकवली पाहिजे त्यांना, म्हणजे कसं बोलावं. आपल्या ह्या गोष्टीची अतिशय आवश्यकता आहे. समस्या कोणकोणत्या येतात, त्या समस्या कशा हाताळाव्यात, लक्षात आलं. एखादी डिग्री घेणं आणि डिग्री घेतल्यानंतर डायरेक्ट नोकरी घेणं, पण मग काय होते प्रत्यक्षात या युवकांना डिग्री घेताना बरं वाटते, नोकरीचा पगार दिसतो आणि प्रत्यक्षात जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा त्यांना ते काम आवडत नाही, काम जमत नाही, मग वेगवेगळे बहाणे सुरू होतात. आणि तिथं मग काम काम न करणारा आणि काम न जमणारा एक कर्मचाऱ्याचा वर्ग आणि एक काम करणारा वर्ग, म्हणजे मग दोघालाही तेवढाच पगार, झोपणाऱ्या झोपून राहणाऱ्यालाही तेवढाच पगार आणि काम करणाऱ्याला तेवढाच पगार. हे जे नोकरीच्या क्षेत्राचं चित्र काही प्रमाणामध्ये निर्माण झालेलं आहे ते चित्र बदलण्यासाठी ही प्रशिक्षण व्यवस्था तुम्हाला अतिशय महत्त्वाची काम काम करते. म्हणून क्षमता विकसित होतात प्रशिक्षणातून. तो किती वेळ काम करू शकतोय कळते. आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतल्या विद्यार्थ्यांना पूर्ण वेळ कामावर यावे असं एक ऑर्डर आहे का? माझ्याकडे आहे ते. पूर्ण वेळ कामावर राहणं आवश्यक राहील, त्याचबरोबर कोणत्याही रजा असणार नाही. ठीक आहे, रजा नसेल मग ते रजा नसेल त्या दिवशी मानधन नाही, विद्यावेतन नाही. तेच काम करणाऱ्याला आणि नोकरी म्हणून घेतले त्याला हां की घ्या रजा, राहा मजा करा आणि मग पुन्हा पैसा पण घ्या.
तर मी या निमित्तानं आपल्याला सांगतो, हे प्रशिक्षण कालावधीमध्ये रजा नसताना काम करणारे विद्यार्थी आणि रजा कुठलीही शासकीय लाभ फारसे नसताना अतिशय तोकड्या, अतिशय तुटपुंज्या. मला सांगा, दोनशे रुपये बारावी पास झालेला पोरगा आहे आणि एखादं ट्रेनिंग घेतलेला प प I T I आहे, पदविका घेतलेला, त्याला आठ हजार आहे आणि बारावी पास झालेला सहा हजार आहे. मला सांगा, सहा हजार म्हणजे रोजचे दोनशे रुपये. दोनशे रुपयामध्ये शेतावर मजूर तरी मिळाले का हो? म्हणजे एवढं कमी मानधन शेत मिळत नाही आहे. तरी पण या त्याग करणाऱ्या, प्रशिक्षण अतिशय चांगलं घेणाऱ्या ह्या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा, समस्याचा सामना करून या विद्यार्थ्यांना शासनाने प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थी आणि न प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यात फरक दिसतो आणि फरक पडतोच, हे लक्षात घेऊन प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना नोकरीमध्ये प्राधान्य द्यावं, ही आमची मागणी आहे. मित्र, मी तर शासनाला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सुचवू इच्छि इच्छितो, ते म्हणजे तुम्ही जेव्हा वेगवेगळ्या व्यवसाय, व्यापार आणि उद्योगासाठी कर्ज देत असता तर त्यासाठी सुद्धा प्रशिक्षण अनिवार्य करा आणि या प्रशिक्षणातून आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनाच कर्ज द्या. त्यांना घ्या. आता नवीन जे नाहीत ना त्यांनाही घ्या ना. आता एखादा व्यक्ती एखादा व्यवसाय करू शकतो आणि तो बँकेकडे एक कोटी रुपये मागतो आहे. आता त्याला त्या व्यवसायाचं काहीच नॉलेज नाही, फक्त का कागदपत्र आणा, हे आणा, हे आणा, ते आणा, हां घ्या कर्ज. मला सांगा, त्याला ते जम प्रॅक्टिकल नॉलेजच नाही, ते धंदा बंद पडते. या महाराष्ट्रामध्ये शासकीय वेगवेगळ्या व्यवसायाला, व्यापाराला आणि उद्योगाला ज्यांनी कर्ज घेतले, जे अप्रशिक्षित असल्यामुळे, त्या क्षेत्राचं त्यांना नॉलेज नसल्यामुळे आणि तशी त्यांची मानसिकता आपण घडवली नसल्यामुळे आणि असंच त्यांना कर्ज देऊन टाकल्यामुळे कर्ज बुडलेले आहेत. जर आपण प्रशिक्षित या योजनेच्या माध्यमातून यांना अशा पद्धतीनं जर प्रशिक्षण दिलं आणि त्यांना जर असं कर्ज, बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देता, कर्जच उपलब्ध करून देऊन शासनाने थांबता कामा नये, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याला प्रक्रियेचाच एक भाग म्हणून जागा निवडीपासून कच्चा माल कुठं मिळतो तिथ तिथं जायचं, त्यांनी कच्चा माल खरेदीसाठी जाणे, कच्चा माल आल्यानंतर पक्का माल तो आणल्यानंतर या त्याचा प प्रत्यक्षात काय असते, कागदावरचे गणित आणि प्रत्यक्षातल्या गणितात फरक पडतो हे प्रशिक्षणातून कळते. आणि कागदावरच्या गणित आणि प्रत्यक्षातल्या गणित हे वेगळे असतात, याचं ज्ञान प्रशिक्षणातून मिळते. आणि हे यासाठी एक प्रशिक्षणाचा फायदा आहे. मी तुम्हाला सांगतो की एखादा व्यवसाय त्या पोरांना करायचा आहे तर एखादा कच्चा माल कुठे भेटतो आणि तो कच्चा माल आणल्यानंतर ते आणल्यानंतर डायरेक्टली त्याचं प्रोडक्शन होताना त्याच्यात आद अगोदर त्या मालात काय खराबी होते, मग त्यानंतर त्याची प्रक्रिया कशी केली जाते, त्यानंतर प्रत्यक्षात मार्केटिंग, मग त्याच्याकडे विक्री कौशल्य आहे का, विक्री कौशल्य विकसित करणं गरजेचं आहे. मग ते माल मला माल विकावं वाटत नाही, मला लाज वाटते, लाज वाटेल तर कशाला कर्ज घेतोस मग? तर लक्षात ठेवलं पाहिजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान म्हणजे एखादी नोंदणी करण्यापासून उद्योगाची हे नॉलेज दिलं पाहिजे प्रशिक्षणामध्ये, ते त्याच्या मालाच्या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर त्याचं मालाचं प्रत्यक्ष विक्री आणि त्या विक्रीनंतर येणारा पैसा आणि मग त्याचं काय पुनर्गुंतवणूक, या सगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण जर आपण देत असाल कर्ज देण्या अगोदर तर तुम्हाला सांगतो कर्ज देण्याचे फायदे देखील त्या प्रशिक्षणार्थी आणि ज्यांना ज्यांना तुम्ही कर्ज देता त्यांना होतील. आणि देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस किंवा इतर सगळे कोणतेही माणसं असतील तर त्याचा रोजगार म्हणजे उद्योग क्षेत्रातला टक्का वाढेल आणि या देशातली बेकारी दूर व्हायला मदत होते मित्र. म्हणून प्रशिक्षणातून उद्योग, प्रशिक्षणातून नोकरी, प्रशिक्षणातून स्वयंरोजगार, प्रशिक्षणातून व्यवसाय, ह्या सगळ्या गोष्टीची प्रक्रिया या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून शासनाने महाराष्ट्रात राबवाव्यात. कर्ज मागताय ना, घ्या, इकडे प्रशिक्षण घ्या. जोपर्यंत तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण होत नाही असं वाटतंय तोपर्यंत ते प्रशिक्षण घेत राहा. त्या युवकानं सांगितलं माझं सहा महिन्यात झालं नाही प्रशिक्षण, त्यानं म्हटलं बरोबर त्याला पुन्हा सहा महिने द्या, पुन्हा सहा महिने द्या, पुन्हा सहा महिने द्या, घेऊ द्या त्याला प्रशिक्षण, पर परफेक्ट होऊ द्या, पहिले एक दोन वर्षामध्ये परफेक्ट. आणि ते तुम्हाला काम द्यायला लागले, काम करायला लागले ना तो पोरगा, फुकट नाही करायला ना. तुम्ही त्याला पूर्ण वेळ या म्हणून सांगता, मी आत्ता सांगितलं दोनशे रुपयामध्ये त्याला पूर्ण वेळ राबवतं ना, तुम्हाला मजुरी तरी मिळते का मग?
दोनशे चारशे रुपयामध्ये एकूण प्रशिक्षणामध्ये तुम्ही त्याला मानधन देता कोणत्याही. आता समजा ज्याला सहा हजार आहे तर दोनशे बारा, म्हणजे बारा हजार तर नाहीच आहे ना मानधन, समजा चारशे म्हणायला कमीच आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करू. त्यामुळं प्रशिक्षण ह्या ही प्रक्रिया मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे सुरू केलेली आहे, ही सुरू केलेली प्रशिक्षणाकडे सकारात्मकतेनं पहा. या सगळ्या पोरांकडे, या पोरांना खेटे घालायला लावू नका, ह्या सगळ्या गोष्टी करा. त्यामुळे ह्या प्रशिक्षणाचे फायदे आहेत. प्रशिक्षणातून आलेले विद्यार्थी ही खऱ्या अर्थानं हा देश समृद्ध करू शकतात. धन्यवाद.